नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक.
जय लहुजी, जय भीम, जय संविधान, जय भारत. आज मुखेड येथे गट विकास अधिकारी साहेब यांच्या ऑफिसच्या समोर या ठिकाणी आम्ही एकत्र जमलोय. महासंघटनेच्या वतीनं या ठिकाणी मौजे धामणगाव या ग्रामपंचायतचे एका या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. त्या निवेदनामध्ये दलित वस्तीतील मूलभूत सुविधेचा अभाव म्हणून या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्या ठिकाणी सर्व महासंघटनेचे पदाधिकारी व तसेच धामणगाव या गावचे सर्व लोकसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या धामणगाव नगरीमधील वार्ड क्रमांक एक ची ही समस्या आहे. त्या ठिकाणी इथले ग्रामपंचायत सदस्य प्रतिनिधी सुद्धा आमच्यासोबत आहेत. गेल्या वर्षभरापासून सतत तोंडी लेखी पाठपुरावा करून सुद्धा धामणगावमधील ग्रामसेवक असतील किंवा सरपंच असतील किंवा राजकीय लोक असतील यांना अजिबात कसलंच या ठिकाणी देणं घेणं राहिलेलं नाही. म्हणून महासंघटनेच्या वतीने या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे. मातंग समाजाच्या त्या दलित वस्तीतील मातंग समाज असतील किंवा अन्य दलित वस्तीतील लोक असतील त्या लोकांच्या मूलभूत समस्या त्या ठिकाणी खूप मोठ्या आहेत. वारंवार विनंत्या करून सुद्धा कसलीच या ठिकाणी तक्रार त्या ठिकाणी मान्य करायला कोणी तयार नाही. त्या ठिकाणी आज सध्या स्थितीला साध्या त्या ठिकाणी पोलला बल्ब नाहीत. दलित वस्तीतील वार्ड क्रमांक एक मधील ही खूप मोठी समस्या आहे. किती सांगून हे अधिकारी लोक जबाबदार लोक ऐकायला तयार नाहीत. म्हणून महासंघटनेच्या वतीने आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. सात दिवसाचा अल्टिमेटम सुद्धा दिलेला आहे. येणाऱ्या काळात ह्या मूलभूत सुखसुविधा जर या ठिकाणी त्या दलित वस्तीत लोकांना नाही मिळाल्या धामणगावमधील, तर येणाऱ्या काळामध्ये पंचायत समितीच्या गेटच्या समोर असेल किंवा पंचायत समितीच्या मुख्य दालनामध्ये असेल त्या ठिकाणी सर्व पीडित लोक येतील, महासंघटनेचे लोक येतील आणि त्या ठिकाणी बसून उपोषणला आमरण उपोषण करतील असा इशारा सुद्धा या ठिकाणी निवेदनामध्ये आम्ही दिलेला आहे. आज पावसाळ्याचे दिवस आहेत, त्या धामणगावमध्ये दलित वस्तीमध्ये त्या ठिकाणी साध्या पोलला बल्ब नाहीत तर आपण समजू शकता पावसाचं प्रमाण असल्यामुळं जनावर विषारी साप त्या ठिकाणी रस्त्यावर पडतायत, अर्धवट नाल्या सोडलेल्या आहेत, अर्धवट रस्ते सोडलेले आहेत, कसल्याच पद्धतीची सुविधा या ठिकाणी उपलब्ध नाहीत. चिरीमिरीचा या ठिकाणी व्यवहार करून अतिशय खाल्ल्या थराचा या ठिकाणी वागणूक त्या ठिकाणी सर्वसामान्य लोकांना दिलं जात आहे. म्हणून जबाबदार जे कोणी अधिकारी असतील, बीडीओ साहेब आज या ठिकाणी उपस्थित नाहीत, त्यांच्या माघारी त्या ठिकाणी कक्ष अधिकारी म्हणून एका जबाबदार अधिकारी या ठिकाणी निवेदन स्वीकारलेलं आहे. त्यांना आमच्या निवेदनाच्या माध्यमातून एकच सांगणं आहे, तात्काळ या विषयाची दखल आपण नाही घेतल्यास येणाऱ्या काळात महासंघटनेच्या वतीनं संबंधित गावकऱ्यांना घेऊन या ठिकाणी आपल्या दालनामध्ये, आपल्या ऑफिसमध्ये या ठिकाणी सर्व लोक एकत्र येतील आणि उपोषणाला बसतील असा इशारा या ठिकाणी दिलेला आहे. धन्यवाद.